तर एकीकडे युतीची चर्चा झडत असताना नाशिकमध्ये दोन्ही भावांचे पक्ष आधीच एकत्र झालेले बघायला मिळत आहेत. दोन्ही पक्षांच्या एकीचं उद्या दर्शन होणार आहे. एकेकाळी मनसेचा बालेकिल्ला असलेल्या शहरात जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी ठाकरेंची सेना आणि मनसेचा संयुक्त मोर्चा उद्या निघणार आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन्ही पक्षांना शक्ती प्रदर्शन करण्याची संधी या निमित्ताने मिळणार आहे. मोर्चात दोन्ही पक्षांचे हजारो कार्यकर्ते सहभागी होतील असा दावाही करण्यात आलाय. अर्थात यावेळी आपापल्या पक्षांचे झेंडे न वापरता सरकारचा निषेध करणारे काळे झेंडे, काळे कपडे आणि गांधी टोपी घालून मोर्चेकरी सहभागी होतील. आता ही नवीन राजकीय रेसिपी तयार होत असताना सुमारे सहा वर्षांपूर्वी तयार झालेल्या राजकीय खिचडीचं काय असा एक मोठा प्रश्न आहे. कारण दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणूक निकालानंतर अचानक अस्तित्वात आलेल्या महाविकास आघाडीची वीण सत्तेचा धागा निखळल्यामुळे आधीच सैल झाली आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांमध्ये मोठी फूट पडली आणि आता या नावांचे पक्ष भाजपसह सत्तेत आहेत. uddhav thackeray आणि sharad pawar यांचे पक्ष नव्या नावांनिशी महाविकास आघाडीचा भाग आहेत. मात्र आता ठाकरे हे मनसेच्या अधिक जवळ जात असताना महाविकास आघाडीच्या भवितव्याबद्दल चर्चा रंगू लागलेल्या आहेत, प्रश्नही विचारले जाऊ लागलेत. कारण उत्तर भारतीयांना केवळ विरोधच नव्हे तर अनेकदा मारहाण करणाऱ्या मनसेला जवळ केलं तर त्याचा फटका काँग्रेसला उत्तर भारतात नक्की बसू शकतो. म्हणूनच दोन भाऊ एकत्र येत असतील तर चांगलंच असं राज्यातील काँग्रेस नेते सांगत असले तरी अंतिम निर्णय हायकमांड घेईल अशी तळटीप vijay wadettiwar यांनी जोडली आहे. sharad पवारांच्या राष्ट्रवादीतून supriya सुळेंनी सुद्धा सकारात्मक पण सावध भूमिका मांडली आहे. पण या निमित्ताने महाविकास आघाडीतील फुटीचं भाकीत करण्याची संधी भाजपला मात्र मिळाली आहे. राज्यातील मंत्री nitesh rane यांनी या निमित्तानं पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना लक्ष्य केलं.
राज ठाकरेजी सोबत येत असतील.